श्रीमद भगवत गीता अध्याय चौथा अज्ञान कर्म संन्यास योग भगवान श्रीकृष्ण म्हणाले मी हा अविनाशी योग सूर्याला सांगितला होता सूर्याने आपल्या पुत्र मनु याला सांगितला आणि मनुने त्याचा पुत्र इश्वाकू याला सांगितला हे परंतपा अशा प्रकारे परंपरेने आलेल्या हा योग राजर्षींनी जाणला परंतु त्यानंतर पुष्कळ काळापासून हा योग या पृथ्वीवर लुप्तप्राय झाला तू माझा भक्त आणि प्रिय सखा आहेस म्हणून तोच हा पुरातन योग आज मी तुला सांगितला आहे कारण हा अतिशय उत्तम आणि रहस्यमय आहे अर्थात गुप्त ठेवण्याजोगा आहेत अर्जुन म्हणाला आपला जन्म तर अलीकडचा आणि सूर्याचा जन्म फार पूर्वीचा अर्थात कल्पारंभी झालेला होता तर मग आपणच कल्पारंभी सूर्याला हा योग सांगितला होता असे मी कसे समजू भगवान श्रीकृष्ण म्हणाले हे अर्जुना माझे आणि तुझे पुष्कळ जन्म झालेले आहेत ते सर्व तुला माहित नाहीत पण मला माहीत आहे मी जन्मरहित आणि अविनाशी असूनही तसेच सर्व प्राण्यांचा ईश्वर असूनही आपल्या प्रकृतीतला स्वाधीन करून आपल्या योग मायेने प्रकट होत असतो हे भारता जेव्हा जेव्हा धर्माचा रास आणि अधर्माची वाढ होत असते तेव्हा तेव्हा मी आपले रूप रचतो म्हणजेच आकार घेऊन लोकांसमोर प्रकट होतो सज्जनांच्या उद्धारासाठी नाश करण्यासाठी आणि धर्माची उत्तर प्रकारे स्थापना करण्यासाठी मी युगयुगात प्रकट होतो हे अर्जुना माझा जन्म आणि कर्म दिव्य अर्थात निर्मळ आणि अलौकिक आहे असे जो मनुष्य तत्व जाणतो तो, तो शरीराचा त्याग केल्यावर पुन्हा जन्माला येत नाहीत तर मलाच येऊन मिळतो पूर्वी सुद्धा ज्याचे आसक्ती भय क्रोध पूर्णपणे नाहीसे झाले होते आणि जे माझ्यात अनन्य प्रेमपूर्वक स्थित राहत होते असे माझा आश्रय घेतलेले पुष्कळचे भक्त व सांगितलेल्या ज्ञानरूपी तपाने पवित्र होऊन माझ्या स्वरूपाला प्राप्त झालेले आहेत हे पार्था जे भक्त मला जसे भजतात मी त्यांना तसेच भजतो कारण सर्वच मानव सर्व प्रकारे माझ्याच मार्गाचे अनुसरण करतात या मनुष्य लोकात कर्माच्या फळाची इच्छा करणारे लोक देवतांची पूजा करतात कारण त्यांना कर्मापासून उत्पन्न होणारी सिद्धी लवकरच मिळते ब्राह्मण क्षत्री वैश्य आणि शूद्र या चार वर्णाचा समूह गुण आणि कर्म याच्या विभागाने मी निर्माण केला आहे अशा रीतीने त्या सृष्टी रचना इत्यादी कर्माचा मी करता असूनही मला अविनाशी परमात्म्याला तू वास्तविक अकर्ता समज कर्माच्या फळाची मला स्पृहा नाही त्यामुळे कर्म मला लिप्त करीत नाहीत अशा प्रकारे जो मला तत्त्व जाणतो त्यालाही कर्माचे बंधन होत नाही पूर्वीच्या ममुस्रुंनी सुद्धा अशा प्रकारे जाणूनच कर्म केली आहेत म्हणून तूही पूर्वजांकडून नेहमीच केलेली जाणारी कर्मच कर कर्म काय व अकर्म काय याचा निर्णय करण्याच्या बाबतीत बुद्धिमान मनुष्यही संभ्रमात पडतात म्हणून ते कर्माचे तत्व मी तुला नीट समजावून सांगेन ते कळले की तू अशुभापासून म्हणजेच कर्मबंधनातून सुटशील कर्माचे स्वरूप ही जाणले पाहिजे आणि अकर्माचे स्वरूप ही जाणले पाहिजे तसेच विकर्माचे स्वरूप ही जाणले पाहिजे कारण कर्माचे तात्विक स्वरूप समजण्यास कठीण आहे जो माणूस कर्मामध्ये अकर्म पाहिल आणि अकर्मामध्ये कर्म पाहिल तो मनुष्यामध्ये बुद्धिमान होय आणि तो योगी सर्व कर्म करणारा आहे ज्याची सर्व शास्त्रसमत कर्म व संकल्परहित असतात तसेच ज्यांची सर्व कर्म ज्ञान जळून गेली आहेत त्या महामनुष्याला ज्ञानी लोक ही पंडित म्हणतात जो मनुष्य सर्व कर्मांमध्ये आणि त्यांच्या फळांमध्ये आसक्ती पूर्णपणे टाळून तसेच सोडून परमात्म्यात नित्य तृप्त असतो तो, तो कर्मामध्येच उत्तम प्रकारे वावरत असून ही वास्तविक काहीच करत नाही ज्याचे अंतकरण व इंद्रियासह शरीर जिंकले आहेत आणि सर्व भोग सामग्रीचा त्याग केला आहे असा अशा नसलेला मनुष्य केवळ शरीर संबंधीचे कर्म करीत राहूनही पापी होत नाही जो इच्छेशिवाय आपोआप मिळालेला पदार्थात नेहमी संतुष्ट असतो त्याला मत्सर मुळीच वाटत नाही जो सुखदुःख इत्यादी द्वंदाच्या पूर्णपणे पार गेलेला आहे असा सिद्धीत व असिद्धित समभाव ठेवणारा कर्मयोगी कर्म करीत असून त्याने बांधला जात नाही ज्याची आसक्ती पूर्णपणे नाहीशी झाली आहे तो देहाभिमान आणि ममन्व यांना रहित आहे ज्याचे चित्त नेहमी परमात्म्याच्या ज्ञानात स्थिर आहे अशा केवळ यज्ञासाठी कर्म करणाऱ्या माणसाची संपूर्ण कर्मपूर्णपणे नाहीशी होतात ज्या यज्ञात अपर्ण अर्थात श्रुवा आदी ब्रह्म आहे आणि हवन करण्याजोगे द्रव सुद्धा ब्रह्म आहेत तसेच ब्रह्मरूप अशा कर्त्याच्या द्वारे ब्रह्मरूप अग्नीमध्ये आहुती देण्याची क्रिया ही है। ब्रह्म आहे त्या ब्रह्मकर्मात स्थित असणाऱ्या योग्याला मिळण्याजोगे फळ सुद्धा ब्रह्मच आहे दुसरे काही योगी देवपूजा रूप यज्ञाने उत्तम प्रकारे अनुष्ठान करतात तर इतर योगी परब्रह्म परमात्म रूपी अग्नित अभेद्र दर्शन रूप यज्ञाच्या द्वारेचा आत्मरूप यज्ञाचे हवन करतात दुसरे काही योगी कान इत्यादी इंद्रियांचे संयम रूप अग्नीत हवन करतात तरी योगी शब्द इत्यादी सर्व विषयांचे इंद्रिय रूप हवन करतात अन्य योगी इंद्रियांच्या सर्व कर्म आणि प्राण्यांच्या सर्व क्रिये यांच्या ज्ञानाने प्रकाशित जो आत्मसंयोग रूपी अग्नी त्यात हवन करतात काही मनुष्य द्रव्य यज्ञ करणारे असतात काही जण तपश्चर्या रूप यज्ञ करणारे असतात तसेच दुसरे काही जण योग रूप यज्ञ करणारे असतात अहिंसा इत्यादी कडक व्रते पाळणारे कितीतरी यत्नशील मनुष्य स्वाध्याय रूप ज्ञान यज्ञ करणारे असतात अन्य काही योगी जण अपान वायू मध्ये प्राणवायूचे हवन करतात त्याचप्रमाणे इतर कितीतरी नियमित आहार घेणारे प्राणा या तत्पर मनुष्य प्राण व अपान याची गती थांबवून प्राणांचे प्राणांत हवन करीत असतात हे सर्व साधक यज्ञाच्या द्वारे पापाचा नाश करणारे व यज्ञ जाणणारे आहेत हे कुरुश्रेष्ठ अर्जुना यज्ञातून शिल्लक राहिलेला अमृताचा अनुभव घेणारे योगी सनातन परब्रह्म परमात्म्याला प्राप्त होतात यज्ञ न करणाऱ्या मनुष्याला हा मनुष्य लोक सुद्धा सुखदायक होत नाही तर परलोक कसा सुखदायक होईल अशा प्रकारे इतरही पुष्कळ प्रकारचे यज्ञ वेदवाणीत विस्तारले सांगितले आहेत ते सर्व तुम इंद्रिय आणि शरीरांच्या क्रियांनी उत्पन्न होणारे आहेत असे समज अशा प्रकारे जाणून अनुष्ठान केल्याने सर्वस्वी मुक्त होशील हे अर्जुना द्रवमय यज्ञापेक्षा यज्ञ अत्यंत श्रेष्ठ आहे तसेच यावत सर्व कर्म ज्ञानात समाप्त होतात ते ज्ञान तू तत्व साक्षात्कारी ज्ञानी लोकांकडे जाऊन समजून घे त्यांना साष्टांग नमस्कार केल्याने त्यांची सेवा केल्याने आणि निष्कपटपणे सरळ मनाने त्यांना प्रश्न विचारल्याने परमात्मा तत्व उत्तम रीतीने जाणणारे ते ज्ञानी महात्मे तुला त्या तत्वज्ञानाचा उपदेश करतील पुन्हा तू अशा प्रकारच्या पडणार नाहीस तसेच हे पांडवा ज्या ज्ञानामुळे तू सर्व सजीवांना पूर्णपणे प्रथम आपल्यात आणि नंतर मग सच्चिदानंद परमात्म्यात पाहशील जर तू इतर सर्व पाप्याहूनही अधिक बाप करणारा असलास तरी सुद्धा ज्ञान रूप नौकेने खात्रीने संपूर्ण पाप समुद्रातून चांगल्या प्रकारे कारण हे अर्जुना ज्याप्रमाणे पेटलेला अग्नी इंधनाची राग करतो राग रांगोळी करतो या जगात ज्ञानासारखे पवित्र करणारे खात्रीने दुसरे काहीही नाही ते ज्ञान कितीतरी काळाने कर्मयोगाने अंतकरण शुद्ध झालेला माणूस आपोआपच आपल्या आत्म्यास प्राप्त करून घेतो जितेंद्री साधना तत्पर आणि श्रद्धाळू माणसे ज्ञान मिळवतो आणि ज्ञान प्राप्त झाल्यावर तो तत्काळ भगवत प्राप्ती रूप परम शांतीला प्राप्त होतो अविवेकी आणि श्रद्धा नसलेला संशय मनुष्य परमात्म्यापासून खात्रीने भ्रष्ट होतो संशय माणसाला ना हा लोक ना परलोक ना सुख हे धनंजया ज्याने कर्मयोगाच्या विधीने सर्व कर्म परमात्म्याला अर्पण केली आहेत आणि ज्याने विवेकाने सर्व संशयाचा नाश केला आहे अशा अंतकरण स्वाधीन असलेल्या मनुष्याला कर्म बंधनकारक होत नाही म्हणून हे भरतवंशी अर्जुन झालेल्या आपल्या संशयाचा विवेक ज्ञान रूपी तलवारीने नाश करून समत रूप कर्मयोगात स्थिर राहा आणि युद्धाला उभा राहा ओम हे परम सत्य आहेत याप्रमाणे श्रीमद भगवत गीता रूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील ज्ञान कर्म संन्यास योग नावाचा हा चौथा अध्याय येथे समाप्त झाला आपण भेटूया पुन्हा पुढील अध्यायामध्ये श्रीमद भगवद्गीता अध्याय पाचवा तोपर्यंत जय श्रीकृष्ण